आज होता विठ्ठलाचा दिवस, म्हणजेच आषाढी एकादशी. त्यानिमित्ताने आम्ही गेलो विठ्ठलाच्या मंदिरात, म्हणजे जगाच्या मालकाच्या घरी. तर बघा किती सुंदर मंदिर सजवलं होतं. असं वाटत होतं की देवाला पाहतच राहावं. आणि सुगंध तर इतका दरवळत होता, असं वाटत होतं की किती किती छान, इथेच राहावं. नंतर माऊलीची पूजा वगैरे केली, नमस्कार घेतला. मंदिर इतकं छान सजवलं होतं आणि देव इतके सुंदर दिसत होते की बापरे, बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि आता निघालो दुसऱ्या मंदिरामध्ये. दुसरं मंदिर विठ्ठल रुक्माईचंच होतं, पण हे थोडंसं मोठं मंदिर आहे हे आणि आमच्या घराच्या शेजारीच आहे. इथे भजन वगैरे चालू होते आणि हे लाईव्ह डिमडिमत होता. गेल्याबरोबरच आपले संत तुकाराम महाराज यांचे दर्शन झाले. त्याच्यानंतर वरती इथे विठू माऊलीचं मंदिर होतं. आपण वर चाललेलो. वर होतं मंदिर आणि खाली पण मंदिर आहे. खाली गजानन माऊलीचं होतं, वरी विठू माऊलीचं आहे. तर हे बघा, माझी आई, मी, माझी बहीण आणि शेजारच्या काकू आम्ही वरच्या मंदिरामध्ये चाललो होतो. आणि वर पण इतकं मस्त, म्हणजे इतकं शांत वातावरण बघा, बघू शकता देव. आणि हे इतकं मंदिर सुंदर सजवलं होतं हे पण बघा, दर्शन करा तुम्हीही, आशीर्वाद नक्कीच मिळेल. आणि सगळे इथे बसले होते साधना करत. देवाचं नामस्मरण करून झालं आणि नंतर मी व्हिडिओ काढला. मला आवरलंच नाही म्हणजे व्हिडिओ काढण्याचा मोह, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढला. आणि बघा आपले जगाचे मालक हर हर महादेव, त्यांचेसुद्धा दर्शन घेतले. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.